नमस्कार मित्रांनो, जय मराठी या यूट्यूब चॅनलला मी राहुल महाजन आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत धुळ्याला आणि धुळे येथे सन्माननीय आप्पासाहेब हनुमंतरावजी वाडिले, माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक, समाजसेवक यांचा आणि तसेच समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेश बागुल यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आज आपण आलेलो आहोत आणि वाढदिवसाचा अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आज आपण पाहणार आहोत.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, आप जियो हजारों साल, यही है मेरी आरज़ू. आप जियो हजारों साल, यही है मेरी आरज़ू. Happy birthday, happy birthday Bagul Saheb, Appasaheb, happy birthday to you. लाभो तुम्हा सर्व काही जीवनी, लाभो तुम्हा सर्व काही जीवनी, अगदी इच्छेनेही यावं. आपल्या सुख समृद्धीसाठी साऱ्या संकटांनाही बळ द्यावं. या ठिकाणी ज्या ज्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, म्हणून सर्व आलेल्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी, संघटना प्रमुख या सर्वांच्या वतीने आप्पासाहेब हनुमानजी वाडिले आणि राजेशजी बागुलसाहेब आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
जय क्रांती.
या योगायोगाच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब, सत्कार मूर्ती, त्रयमूर्ती आणि मान्यवर, असं म्हटलं जातं, राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. कोणतंही भाग्य आपोआप चालून येत नाही. आज ज्या त्रयमूर्तींचा सत्कार होतो आहे त्याला कोणाची 73 वर्षाची, कोणाची 58 वर्षाची आणि कोणाची 45 वर्षाची तपस्या आहे. त्या तपस्येचं फळ 73, 58, 45 वर्ष राखावी बहुतांची अंतरे. या त्रयमूर्तींनी अनेक प्रकारच्या सुविधांना, समस्यांना तोंड देत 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 अनेकांची अंतरं राखलीत, म्हणून आज हा सन्मानाचा योग त्यांच्या नशिबी आलेला आहे. जन्मलेले कर्तबगार सुपुत्र 1964 मध्ये मी धुळ्याला शिकत असताना बालगोपाल व्यायाम शाळेतले तरुण तुर्क व्यायामपटू म्हणून मी आप्पासाहेबांना पाहिलं आहे. तेव्हा त्यांचं वय जवळजवळ अगदी 18-19 वर्षाचे तरुण तुर्क. तेव्हा व्यायामातले महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून नावाजलेले, महाराष्ट्रभर नावलौकिक प्राप्त असे एक आदर्श व्यायामपटू, आदर्श मल्ल. मल्ल म्हटलं की लोक घाबरतात. मल्ल किंवा पैलवान शब्द उच्चारल्यावर थोडासा पहिल्याने माणूस दचकतो, परंतु मल्ल राजकारणातही किती शीतल राहू शकतो, किती शांतपणे राजकीय परिस्थिती हाताळू शकतो. आजकाल मल्लांचं राजकारण आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, ऐकतो, परंतु कुठलंही गालबोट 5 वेळा नगरसेवक आणि नुसतंच नगरसेवक नाही, त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या समित्यांवर ज्यांनी काम केलं तेव्हा कुठेही मल्लाशी ज्या गोष्टीची भीती वाटते असा प्रसंग आप्पासाहेबांचा मी आजपर्यंत ऐकलेला नाही.
म्हणजे मल्ल या शक्तीचा, सामर्थ्याचा सदुपयोग कसा करावा याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं की आदर्श मल्ल कसा असावा, मल्लविद्येचा, मल्ल शक्तीचा एक विधायक उपयोग कसा करावा याचा एक आदर्श नमुना म्हणजे आप्पासाहेब. राजकारणामध्ये अलीकडे जो तो आपला स्वार्थ पाहतो हे काही झाकून राहिलेलं नाही, परंतु राजकारणाचा उपयोग समाजकारणासाठी कसा करता येईल, राजकीय पदांचा उपयोग आपल्या सामाजिक बांधवांच्या समस्या निवारण करण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी, सामाजिक संघटन करण्यासाठी, संघटनाचा उपयोग समाजाच्या विकासासाठी कसा करून घ्यायचा, एक उत्कृष्ट हातोटी शिकण्यासारखी कुठे असेल. मी जवळजवळ 35-40 वर्षांपासून आप्पासाहेबांसोबत काम करतोय. तसा मी शिक्षण क्षेत्रातला, पण बऱ्याचशा राजकीय कौशल्य आणि हातोटी मला आप्पासाहेबांकडून शिकायला मिळाल्या. म्हणजे आदर्श राजकारणी, आदर्श सुपुत्र, आदर्श मल्ल, आदर्श समाज संघटक. राजकीय नेता असो की सामाजिक नेता असो, समन्वयवाद ज्याच्या अंगी आहे असा नेता सहजासहजी कुठेही अपयशी ठरत नाही. म्हणून आजपर्यंत आप्पासाहेब राजकारणात आणि समाजकारणात कुठेही आपल्या समन्वयवादी दृष्टिकोनामुळे नेहमी यशस्वी होत आलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारची ही आप्पासाहेबांची कारकीर्द आहे. आज त्यांचं 74वा वाढदिवस आहे. मी आजच जाहीर करून टाकतो की पुढच्या वर्षी हजारो लोकांच्या साक्षीने अमृत महोत्सव आपल्याला साजरा करावयाचा आहे. त्याच्यासाठी आज मी पुस्तकातही नाव जाहीर करून टाकतो, हनुमंतोड्डाण. हनुमंताने किती उड्डाण केलं हे मोजता येऊ शकत नाही. तेव्हा त्यांच्या स्मरणिका जी आपण काढणार आहोत त्यांच्या या संपूर्ण 75 वर्षाच्या कालावधीची हनुमंतोड्डाण, त्यांनी आपल्या जीवनामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, संघटनात्मक सगळ्या क्षेत्रांमध्ये जे काही उड्डाण केलं आहे, जी काही प्रगती केली आहे, ती प्रगती आपण त्या पुस्तकामध्ये घेणार आहोत. म्हणून हनुमंतोड्डाण हे आपलं नाव त्या पुस्तकाला आज.
मी अजून एक तास बोलायला लागलो तरी संपणार नाही, परंतु अनेक वक्ते आहेत याची मला जाणीव आहे, याची मला जाणीव आहे.
समाप्त घ्या. बरोबर बोलतो. लक्षात आलं.
बंधूंनो, जगामध्ये असेही व्यक्ती आहेत की सुविचार, म्हणी, वाक्प्रचार यांना खोटं ठरवण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. तर असं की सुविचार, म्हणी, वाक्प्रचार खोटे ठरत नाही.
नाही.
सूर्य देवता आपण मानतो. एशी वरी जसा वरवरी एशी नभी भास्करा. सकाळी सूर्य फार गोड वाटतो, 9 वाजेवर थोडासा नकोसा व्हायला लागतो. एशी नभी जसा वरवरी भास्करा, 12 वाजेला आला की तो सूर्य सुद्धा आपल्याला नकोसा वाटतो. परंतु जसं सूर्याच्या बाबतीत एशी नभी जसा वरवरी भास्करा, देशी ताप परी तसा आम्हाशी, म्हणजे जसा मोठा होतो तसा तो तापदायक ठरतो. ही अबाधित म्हण आहे. सूर्य देखील त्याला अपवाद नाही. मी 12 वर्ष समता परिषदेचा जिल्हा सरचिटणीस, लोटनदादांच्या काळात 4 वर्ष, धर्माबापूंच्या काळात 4 वर्ष. आज देवेंद्रजी आले नाहीत का अजून? आले कुठे? हा, बापूसाहेब. आणि त्यांच्या काळातही 4 वर्ष. आणि आताही जेव्हा आम्ही होतो तेव्हा तालुका कार्यकारिणीवर सामान्य सदस्य म्हणून आबासाहेब आमचे कनिष्ठ सहकारी, म्हणजे ते नावाला कनिष्ठ आहेत पण कारण माझ्यापेक्षा आता खूप श्रेष्ठ झालेले आहेत, हे पण मी स्पष्ट करतो. तेव्हा तालुका कार्यकारिणीवर मी सरचिटणीस असताना ते झाले, नंतर तालुकाध्यक्ष झाले, नंतर जिल्हा कार्यकारिणीवर आले आणि आता जिल्हाध्यक्ष झाले. जिल्हाध्यक्ष होऊनही म्हणजे येशी वरवरी तसा नभी, सूर्य आकाशात येतो आणि तापदायक ठरतो, पण तालुका कार्यकारिणीवरचा साधा सदस्य जिल्हाध्यक्ष, आणि जिल्हाध्यक्ष नव्हे समता परिषदेच्या विभागीय अध्यक्ष डॉक्टर कैलास कमत असो, नंतर आमचे राणा असो किंवा इतर सगळे खैरे असो, सगळे बऱ्याचदा आम्ही जातो तेव्हा सामान्य सदस्यापासून आज भुजबळ साहेबांचे धुळे जिल्ह्यातले फर्स्ट प्रेफरन्स ज्याला म्हणू आपण, साहेब धुळे जिल्ह्यात आले की कुठं फर्स्ट प्रेफरन्स असतो? राजेश बागुल आहेत का? मग अण्णा माळे. म्हणजे सांगायचा अर्थ असा की येशी वरवरी, पण त्या नियमाला देखील खोटं ठरवलं. तो नभात आला की तापदायक होतो, पण विभागीय पातळीवर कार्य करून, राज्य पातळीवर कार्य करून आबासाहेबांचा स्वभाव कुठेही आजपर्यंत तापदायक झालेला नाही. म्हणजे या अबाधित म्हणीला त्यांच्या स्वभावाने, त्यांच्या वर्तनाने खोटं ठरवलेलं आहे. बंधूंनो, समता परिषद म्हटली, नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांची सत्तेत असताना तेवढाच सन्मान, तेवढीच शब्दाला किंमत आणि सत्तेत नसताना देखील तेवढीच शब्दाला किंमत त्यांची आहे. त्यांचे फुले शाहू आंबेडकरांचे विचार प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रामध्ये ते पसरवले जातात. या कार्यक्रमांची जी अंमलबजावणी केली जाते भुजबळ साहेबांच्या आणि समता परिषदेच्या मानवतावादी कार्यक्रमांची, समतावादी कार्यक्रमांची, अन्याय निवारणार्थ अनेक पत्रके देणं असो, मोर्चे काढणे असो, धरणे धरणं असो, सगळ्यात पहिलं अध्यक्ष या नात्याने एकला चलो रे, पहिल्याने आरंभ, मैं तो चलता गया, मग मागं ताफा हा जमत जातो. तेव्हा ही एक संघटन कौशल्य शक्ती आमच्या अतिशय विनयशील अशा जिल्हाध्यक्षांच्या अंगी आहे. तेव्हा समता परिषदेमध्ये जो आज एवढा विस्तार झालेला आहे, आबांचा विनयशील, कोणालाही तापदायक नसलेला स्वभाव आणि कार्यशील प्रवृत्ती या दोन गोष्टींमुळे आज समता परिषदेचा झेंडा हा या उत्तर महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक वर जातो. तेही पुढे हळूहळू हळूहळू विभागीय स्टेट लेवलवर जातील याबद्दल कुठलीही शंका नाही. जगामध्ये पुण्याच्या कामांमध्ये ईश्वरानंतर भाच्याची पूजा ही अधिक चांगली मानली जाते, पवित्र मानली जाते. भाचा म्हणजे एक प्रतिदेवच असतो. अकलाड सारख्या ग्रामीण भागामध्ये जन्मलेले आणि न्याहाळोद सारख्या ग्रामीण भागामध्येच सेवा बजावणार.
तेव्हा ग्रामीण संस्कृतीचा, ग्रामीण संघर्षाचा, ग्रामीण परिस्थितीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून स्वतः शिक्षण घेतलेले आणि आयुष्यभर विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा नावलौकिक आजपर्यंत राहिलेला आहे. शिक्षक म्हणून काम करणं फार सोपं असतं, 5 वाजले की झूल फेकलं चाललं. परंतु मुख्याध्यापक ही फार तारेवरची कसरत असते, तो काटेरी मुकुट असतो. त्यातल्या त्यात वेल एस्टॅब्लिश्ड संस्थांचे सन्माननीय संचालक असले, तिथे मुख्याध्यापक असले की ताण कमी असतो. परंतु ग्रामीण भागामध्ये मुख्याध्यापकांना काय काय ताण असतो. आम्ही ग्रामीण भागात नोकरी केली नाही सुदैवाने, नंदुरबार, येवला आणि धुळे आणि तळोदा कॉलेज या 4 ठिकाणी म्हणजे मोठ्या संस्था. पण ज्ञान सगळ्या ग्रामीण भागातल्या समस्यांचं आम्हाला असतं. उपशिक्षकाला रजा घ्यायची असते तर जावं चेअरमनकडे, असेही पाहिले आहेत आम्ही. म्हणजे मुख्याध्यापक रजा मंजूर करतो ना, का चेअरमन मंजूर करतात? म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा अनेक समस्या आम्हाला माहिती आहे आणि अशा ग्रामीण भागामध्ये तारेवरची कसरत करत करत प्रशासकीय उत्कृष्ट कार्य करणारे सन्माननीय बाविस्करजी सन्मानाने सेवानिवृत्त झाले. तर आजच्या धकाधकीच्या काळात सन्मानाने सेवानिवृत्त होणे हा देखील एक कौशल्याचाच भाग आहे. त्या व्यक्तीच्या अंगी किती कौशल्य आहे त्याच्यावरच तो सन्मानाने सेवानिवृत्त. आमचे भाचे त्यात कुठेही कमी पडले नाही. सर्व त्रिमूर्तींना आपापल्या क्षेत्रातली कामं करण्यासाठी आणि राजेजींचं तर सहकार्य सामाजिक याच्यात असतं, हे थोडेसे शालेय कामात अटकले होते म्हणून जास्त आमच्यामध्ये येऊ शकत नव्हते. पण मी आज सगळ्यांसमक्ष त्यांना सांगून टाकतो की आज आता तुमची सुटका नाही. तेव्हा सामाजिक क्षेत्रामध्ये आपण झोकून द्यावं. तिघ त्रयमूर्तींना सत्कारांना शतायुष्य लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद माळी साहेब. ज्येष्ठ मार्गदर्शक, माजी अध्यक्ष आणि एक नामवंत कुस्तीवीर आप्पासाहेब वाडिले
तसेच समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेशजी बागुल बाविस्कर सर यांच्या सेवानिवृत्ती आणि आप्पासाहेबांनी बागुलसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले अध्यक्ष बापूसाहेब खलाने, पाटील साहेब, आत्ताचे आपलं मनोगत व्यक्त केलेले आमचे सहकारी नगरसेवक सुभाष जगताप, अण्णा माळी सर, चौधरी साहेब, BN Appa Birare, Bapu Mali, जे ताडे साहेब, B Mahajan sir, Vilasrao Mali, Adane sir, Jadhav sir, वकील साहेब, सर्व सन्माननीय सर्व तोलामोलाचे सर्व समाज बांधव, सर्वांची नावं आपण घेऊ शकतो बोरसे साहेब आहेत, परंतु यादी फार मोठी होईल आणि म्हणून तोलामोलाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव, आप्पासाहेबांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय आणि बऱ्याच मान्यवरांनी आपली भूमिका मांडून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आप्पासाहेबांचं जीवनचरित्र प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी उभा केला, त्यांचा जीवनपट जो आहे तो सांगितला. आप्पासाहेब म्हणजे जुन्या धुळ्यात बाल गोपाल व्यायाम शाळेच्या माध्यमातून त्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पैलवानकीला सुरुवात केली. परिस्थिती नसताना पैलवानकी क्षेत्रामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं. खरं म्हणजे पैलवानला एक परिवाराचा खुराक लागतो, एक परिवाराला जो खर्च लागतो एका पैलवानला लागतो. पैलवान होणं इतकं सोपं नाही, तरच तो कुठेतरी नाव कमावू शकतो. आणि अशा परिस्थितीत आप्पांनी त्या काळामध्ये बालगोपाल व्यायामशाळेमध्ये कष्ट घेतले.
सर्वे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक धुळे महानगराचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब हनुमंत वाडिले यांची सेवानिवृत्ती झाली असे बाविस्कर सर, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आप्पासाहेबांचा वाढदिवस आहे. आप्पासाहेबांना वाढदिवस मनवणे किंवा सत्कार करणे या गोष्टी आवडत नाही, परंतु आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला.
आजच्या आपल्या या त्रिमूर्तींच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे प्रिय आणि लाडके असे बापू खलाने, ज्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे, अशा आपल्या सर्वांचेच आणि आपण सर्वांनीच या ठिकाणी अनेकांचा सत्कार समारंभ घडवून आणण्याचं ज्यांनी कार्य केलेलं आहे आणि ज्यांचा सत्कार आज करण्याचा योग आपणाला आलेला आहे.
सर्वांनी आता सांगितलं की आप्पासाहेब एक नामवंत मल्ल, खरंच एक नामवंत मल्ल होते, परंतु आप्पासाहेबांनी नामवंत मल्लच नाही घडवले, राजकीय मल्ल सुद्धा घडवलेले आहेत.
वा वा.
त्यांचाच अनुयायी म्हणजे मी आहे. आजच्या गेल्या 27-28 वर्षापूर्वी आप्पासाहेबांचा मी एक अनुयायी बनलो आणि त्या वर्षी आप्पासाहेबांनी देवपूर भागातील या प्रभागातच अपक्ष म्हणून कपाटाच्या चिन्हावर एक उमेदवारी केली आणि त्यांच्यासोबत जोपर्यंत त्यांचं निवडणूक होती तोपर्यंत मी त्यांच्यासोबत फिरलो, त्यांचे राजकीय डावपेच मी सर्व शिकलो आणि त्या डावपेचावरच आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज एक नगरसेवक आहे. आणि तेव्हाही राजकारणात बरोबर बोलले सर्वजण की जास्त बोलायचं नसतं आणि त्यांचेच गुण मी शिकलेलो आहे की जास्त बोलत नाही, कामातच माझा पाठपुरावा असतो.
Best best best.
तुम्हाला राग येऊ देऊ नका, सांगायला म्हणजे त्यांचेच गुण घेतलेले आहेत.
नाही नाही, बेस्ट.
आणि केव्हाही आपण माझा काही असेल तर मी आपण साहेबांचं मार्गदर्शन घेतो आणि त्यांच्या मार्गदर्शनच चालत.
माळी समाज आयोजित आप्पासाहेबांच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, सन्माननीय बाविस्कर सर यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आज समाजाने जो हा कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाच्या आयोजकांना प्रथमतः मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्ह्याचे माजी कृषी सभापती आदरणीय आमचे मार्गदर्शक, जे OBC चळवळीमध्ये पक्षाचे जोडे बाजूला ठेवून केव्हाही तयार असतात असे आमचे मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब खलाने, ज्यांचं आपण आता भाषण ऐकलं आणि अण्णांचा प्रवास एक गुरु म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून कसा घ्यायचा याचे सविस्तर वर्णन जे अण्णासाहेबांनी वर्णन केलं, हे शिवसेनेच्या या धुळे जिल्ह्याची बुलंद तोफ म्हणून आणि माळी समाजाचे एक नेते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. ते आदरणीय हिलाल अण्णाजी माळी साहेब, दुसरे आपले विलासराव पाटील साहेब, अखिल भारतीय महात्मा माळी संघाचे अध्यक्ष, धुळे आणि या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय सुभाषजी जगताप साहेब, माझ्यासोबत खास करून जैत्याहून या ठिकाणी आलेले धुळे जिल्ह्याचे समता परिषदेचे साक्री तालुक्यातून उपाध्यक्ष गोकुजी पाटील, अण्णासाहेब माळी, BN Appa Birari, Jadhav sir, Rajkishorji Tayde, Vilasraoji Mali साहेब, BB Mahajan साहेब, बाविस्कर साहेब, सर्वांची आपण या ठिकाणी नावं घेऊ शकतो. माजी जिल्हाध्यक्ष देवेंद्र बापू पाटील समता परिषदेचे व या जिल्ह्यातून जी काही तोलामोलाची व माळी समाजाला सातत्याने मार्गदर्शन करणारी, कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेणारी, प्रत्येकाच्या जागेवर प्रत्येकाचं एक विशेष असं स्थान असणारी प्रत्येक मंडळी या ठिकाणी मला या ठिकाणी आवर्जून दिसते आणि धुळे जिल्ह्यातून दिसते. आणि म्हणून जास्त बोलायचं नाही, याआधीच दोन वक्त्यांच्या माध्यमातून लक्षात आलेलं आहे, कारण त्यांची आहे आता 75 आणि माझे आहे 45वी. आता अनुभव हे घेतल्यानंतरच लक्षात येतात, जसं जसं माणूस पुढे सरकत जातो आणि समाजाचं व्यासपीठ आणि राजकीय व्यासपीठ हे प्रत्येक वेळी एक चटका देऊन जातं आणि त्या चटक्यातून माणूस तो सावरत असतो. समाजाचं काम करणं ही तारेवरची कसरत आहे.
हा कार्यक्रम समजला. अध्यक्ष भाषण अध्यक्षाला बऱ्याच वेळा बोलायचं असतं, पण ते सगळ्यात शेवटी असल्यामुळे एवढं सांगेल की मी सुद्धा आपणमुळे या राजकीय सामाजिक कामात आलो.